नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, RTE admission 2026-27साठी जे आहे ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, त्यासोबतच एक डिक्लेरेशन तुम्हाला या ठिकाणी भरून द्यावं लागतं, तर तो कुठून भेटतो आणि तुम्हाला कसा भरायचा आहे याची माहिती, यासोबतच RTEची लॉटरी कशा पद्धतीने लागते आणि किती राऊंड्स या ठिकाणी होतात याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच घंटेच्या बटनही प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला RTE संदर्भातली सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म हे कधीपासून सुरू होणार आहे त्याचे शेड्यूल जे आहे या ठिकाणी आपण एकदा बघून घेऊयात. या ठिकाणी शेड्यूल जर आपण बघितला तर वरती दिलेलं आहे जे काही शाळा नोंदणीची जी डेट वगैरे आहे तर ती 1, 2, 3 वेळेस या ठिकाणी वाढवून देण्यात आली होती. आता शेवटची जी डेट आहे शाळा नोंदणीसाठी स्कूल रजिस्ट्रेशनसाठी 4/2/2026, म्हणजे आज फेब्रुवारी 4, 2026 ही लास्ट डेट आहे. तर यानंतर लगेचच 1-2 दिवसातच या ठिकाणी ऑनलाईन फॉर्मची सुद्धा डेट लवकरच येणार आहे. तुम्ही फक्त चॅनलशी कनेक्ट राहा, तुम्हाला अपडेट लगेच कळून जाईल. आता यासोबत आपण बघणार आहोत की तुम्हाला एक जे डिक्लेरेशन हवे असतं तर ते कुठून भेटतं. तर ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही जर आलात तर या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता ऑफिशियल वेबसाईटवरती एक सेल्फ डिक्लेरेशन नावाचं ऑप्शन आहे हमीपत्र म्हणून, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहेत. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक खाली पॉपअप ओपन होईल, त्यामध्ये लिहिलेलं आहे डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन, म्हणजेच हमीपत्र हा तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. यामध्ये बघा सगळ्यात पहिले वरती दिलेलं आहे विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज क्रमांक जो तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याचा एक ॲप्लिकेशन नंबर जनरेट होतो, तो क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर. त्याच्यानंतर आई वडील जे काही पाल्याचं नाव असेल आईवडिलांचं त्यांचं नाव वगैरे टाकायचं आहे. खाली माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहेत की यामध्ये दिलेले आहे की डॉक्युमेंट वगैरे तुम्ही सगळं व्यवस्थित टाकतायत, जर चुकीचे असेल तर तुमचा प्रवेश रद्द होईल किंवा तुम्हाला ते शाळेची पूर्ण फीस वगैरे भरावं लागेल, असे हे हमीपत्र या ठिकाणी असतो. तुम्हाला हे पूर्ण तुमचं नाव, सही, मोबाईल नंबर या ठिकाणी डेट टाकून कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि फॉर्म भरताना तो तुम्हाला लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डिक्लेरेशन हे डाउनलोड करून घ्यायचे आहेत. इथून नाही करता आलं तर तरी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकल, तिथूनही तुम्ही तो डाउनलोड करू शकता. आता यानंतर आहे लॉटरी पद्धतीने फॉर्म भरल्याची प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी लॉटरी पद्धतीने तुमच्या पाल्याची निवड होते. त्यामध्ये तुमचं इन्कम सर्टिफिकेट वगैरे असेल, इन्कम असेल, कॅटेगरी, स्कूल कोणते निवडले आहे, किती लांब तुमची शाळा वगैरे आहे, यावरती हे सगळे टॉपिक जे आहेत बघून तुमची लॉटरी पद्धतीने विद्यार्थ्याची निवड होते. त्यामध्ये पहिला राऊंड लागतो, पहिली सोडत जाहीर होते, त्यामध्ये काही बालकांची सिलेक्शन यादी या ठिकाणी पोर्टलवर दिली जाते, तर काही वेटिंग लिस्टची यादी या ठिकाणी दिली जाते, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या राऊंडमध्ये जे वेटिंग लिस्टमधील मुलं आहे त्यांना या ठिकाणी संधी दिली जाते. त्याच पद्धतीने दुसरा राऊंड होतो, त्यानंतर तिसरा राऊंड, आणि जर सगळ्या शाळेच्या वॅकन्सी वगैरे पूर्ण झाल्या नाहीत अजून, चौथा राऊंडसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केला जातो. आणि जर खूप काही वॅकन्सी अजून बाकीच राहत असेल तरी पाचवा राऊंडसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर करण्यात येतो. अशा पद्धतीने जवळजवळ 4 ते 5 राऊंड या ठिकाणी RTEचे होतात, तेही व्हॅकन्सीनुसार. जर शाळेत व्हॅकन्सी अजून इनकम्प्लीट राहिली तर अदरवाईज 3 किंवा 4 राऊंडमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रोसेस थांबते. अशा पद्धतीने RTEची ही पूर्ण प्रोसेस या ठिकाणी असते. सो I hope की संपूर्ण माहिती आपल्याला कळाली असेल. अजून काही डाऊट शंका असेल तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. चला मग भेटू आपण असेच अपडेटसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.